माझाही बालविवाह झाला आहे आणि मला इतकं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेत. माझं जीव जायचं इतके इतके अनुभव आहेत माझ्यासोबत.
म्हणजे आत्महत्या केली मिस्टरांनी.
हिंसा कशा प्रकारची असते, त्या हिंसेवरती आपण काय उपाययोजना करू शकतो, हे आम्हाला आणखी डिटेल कळालं.
रात्री अपराधी तिला मारहाण झाली, घराबाहेर काढलं.
ग्रामीण भागातील महिलांना आजही कौटुंबिक हिंसाचाराला सामोरं जावं लागतं, पण अनेक संस्था या महिलांच्या मदतीसाठी पुढे येत आहेत. Beed जिल्ह्याच्या अंबाजोगाईतील मानवलोक या सेवाभावी संस्थेच्या परिसरात राज्यातील तब्बल दोनशे पन्नास सेवाभावी संस्थांनी पुढाकार घेऊन चौथी महाराष्ट्र महिला हिंसामुक्त परिषद आयोजित केली होती. यानिमित्त जमलेल्या महिलांनी आणि पारलिंगींनी त्यांच्या घरात होणाऱ्या हिंसेला वाचा फोडली.
प्रत्येक महिला तालुका पातळीवरती येईन, हिंसेचे प्रश्न मांडल आणि मदत घेईन असं नाही, तर मग गाव पातळीवरती आधार गट केले पाहिजेत. आणि आधार गट करत असताना महिलेला सपोर्ट मिळण्यासाठी फक्त महिलांचीच गरज नाही तर पुरुषांची बी गरज असते. रात्री अपराधी तिला मारहाण झाली, घराबाहेर काढलं तर तिला तो सपोर्ट मिळाला पाहिजे. रात्री अपराधी जर बा बाहेर पडली, खूप मारहाण झाली असेल, रक्तबंबाळ झाली असेल तर तिला माहेरी सोडवण्याची किंवा दवाखान्यात नेण्याची गरज पडली तर अशा ठिकाणी नेणं खूप गरजेचं आहे. तर मग असा सपोर्ट ग्रुप तयार केला की एक पुरुषांचा गट आहे आणि महिलांचा गट आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत आहे.
बालवयात झालेल्या विवाहानं रंजनाताईंना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागलं, पण इतर मुलींवर अशी परिस्थिती येऊ नये म्हणून त्या प्रयत्नशील आहेत.
माझाही बालविवाह झाला आहे आणि मला इतकं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेत की माझं जीव जायचं इतके इतके अनुभव आहेत माझ्यासोबत. मग असं मला ह्या कामामध्ये संस्थेमध्ये जसं ट्रेनिंग भेटलं आणि मिटिंग आहे ते भेट माहिती भेटली ह्या विषयाची, तर मी हे काम मन लावून म्हणजे गाव पातळीवर करते की जेणेकरून गावातल्या मुलींवर अशी काही हिंसा होऊ नये आणि यांचा बालविवाह होऊ नये. की माझा एक असा अनुभव आहे, माझ्या अठरा वर्ष वयाच्या अगोदरच मला दोन मुलं होऊन ऑपरेशन झालेलं, पण पहिला मुलगा जन्मला त्यावेळेला मला ते बाळ मला झाले, फक्त हे एवढा त्रासच झाला हेच माहीत होतं, पण ती बाळ माझं आहे, त्याला एक माझ्यापासून एक दुसरी जीव जन्माला आले तर मी त्याला कसं जोपारोपा करू शकते ही मला क याची काहीच जाणीव नव्हती. आणि घरातली आर्थिक हिंसा, परत शारीरिक मानसिक हिंसा हे ह्याला तर मी भरपूर वेळा सामोरे गेलेले, अजूनपर्यंत पण ते आहे. पण आता जे मी गा गावामध्ये काम करते युवती गटाबरोबर महिलांसोबत, तर मला असं वाटते की युवती गटाबरोबर तर हे सगळं शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्यांना ह्या गोष्टीची माहिती असली पाहिजे. जोपर्यंत त्यांनी त्यांच्या मनाची पूर्ण तयारी करत नाहीत तर शरीराची शरीराची मनाची पूर्ण तयारी करत नाहीत होत नाही तोपर्यंत त्यांचा विवाह होऊ नये. भलं त्यांनी एकोणीस वर्ष जरी ओलांडलं तर त्यांच्या मनाची पूर्ण तयारी असल्याशिवाय लग्न त्यांनी आईवडिलांनी करू नये.
लग्नानंतर पाच वर्षातच नवऱ्यानं आत्महत्या केल्यानंतर मानवलोक विकास प्रकल्पानेच मला जगण्याची प्रेरणा दिल्याचं या ताई सांगतात.
म्हणजे मानवलोक मनस्विनी महिला प्रकल्प याच्यामध्ये काम करते. गेल्या दोन हजार वीसमधून का वीसमध्ये स वीसपासून सुरुवात केलेली कामाची. ह्या कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर मी म्हणजे माझे लग्न झाले होते अठरा वर्ष पूर्ण झाल्यावरच झालं, पण अठरा वर्ष झाल्याच्या नंतर लग्न झाल्याच्या एक पाचच वर्षाला म्हणजे आत्महत्या केली मिस्टरांनी. आणि मी एवढी डिप्रेशनमध्ये गेले होते की आता हे काय करायचं, दोन मुलं होते, एक मुलगा आणि मुलगी, काय करायचं, कसं जगायचं, की आपल्याला हे आता कोणीच नाही म्हणून. मग ह्या संस्थेने मला एवढा आधार दिला की म्हणजे त्यांच्यापर्यंत गोष्ट गेली की बाबा ह्या गावामध्ये आत्महत्या झालेली आहे. आणि त्या दोन हजार सोळामध्ये एवढे दुष्काळ पडलेला होता की आत्महत्या भरपूर झालेल्या होत्या. मग मॅडमनी आधार दिला, पुन्हा त्यांनी हे केलं की आपल्या संस्थेमध्ये कसे काम करीन हे. मग त्यांनी एक प्रोजेक्टवर मला काम करतेस का म्हणून विचारलं, हो का, मला सुरुवात केली. आणि माझ्यात पण एवढी हिंमत आली की ह्या संस्थेमुळेच हिंमत आली आणि मला आधार आहे, ती संस्थेचा खूप आधार आहे. आणि गावामध्ये बी अशा ग्रामसेवक म्हणा, सरपंच म्हणा, काही कार्यक्रम असला की हो आपल्या मानवलोकचे कार्यकर्ते आहेत मनस्विनीचे, त्यांना बोलवा.
महिलांच्या हक्कांसाठी तरुण मुली देखील पुढे येत आहेत. तरुण मुलींच्या आयुष्यात प्रेम आणि हिंसा कशा प्रकारे घडते आणि त्यावर आपण काय मार्ग काढायला हवा याबाबत निकिता तिचं मत मांडते.
कारण का वस्ती पातळीवर किंवा शहरी भागात बघितलं गेलं तर प्रेम हे खूप नवी किशोरवयामध्ये मुली मुलांकडे अट्रॅक्ट होतात किंवा मुलं मुलींकडे अट्रॅक्ट होतात आणि त्यामुळे होणारा बालविवाह आणि त्यापुढं होणारं मुलीवर मुलीला होणारे प्रॉब्लेम आणि मुलीचा त्यामध्ये असणारा एक तोटा हा मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि त्यामुळं मुलगी गर्भ धारण करते आणि त्यानंतर तो मुलगा ते स्वीकार करत नाही आणि त्यामुळं मुलीला त्या गोष्टी जास्त परिणाम बघायला पडतात. तर ह्याचं मेन कारण आहे की प्रेम ह्या गोष्टीला कसं बघितलं जातं आणि त्यामुळं त्या मुलीला त्या गोष्टीतनं येऊन समाजाचा दृष्टिकोन, समाज तिथं राहतात तिथला आणि त्याच्यामुळे होणारी त्यांची हिंसा, तर ह्याच्या बाबत आपण किती बोलणं गरजेचं आहे युवकांसोबत किशोरवयांपासून. आणि प्लस ते घरात पण ही वातावरण बघितलं म्हणजे जेंडर ह्याविषयी आपण बोलतो समाजामध्ये लिंगभाव, पण लिंगभाव हा घरात बघितला जातो सर्वात पहिला तर. आणि आज पालक आणि आज समाज समाजासाठी काम करणारे आपण समाजसेवक, तर ह्यांची पण खूप मोठा रोल आहे की तरुणांमध्ये असलेल्या ह्या गोष्टीबाबत बोलणं गरजेचं आहे.
महिलांच्या हातात कायदेशीर हक्क असूनही त्यांना ते मागता येत नाहीत. झगडेताई यामागचं कारण सांगतात.
आपण म्हणतो की मुला मुलीला संपत्ती मिळाली पाहिजे, पण ह्यामध्ये मुलींना ज्यावेळेस विचारलं गेलं ह्या महिला महिलांना की माहेरच्या संपत्तीमध्ये तुमचा हक्क घ्यावा का नाही घ्यावा, तर त्यावेळेस महिलांचं म्हणणं असं आलं की पन्नासपेक्षा पन्नास टक्केपेक्षा जास्त महिलांनी सांगितलं की घेतला पाहिजे, म्हणजे गरज आहे की घेतला पाहिजे. पण काहींनी सांगितलं संपत्तीत हक्क घेतला तर आमचा आधार तुटेल, मग कसा घ्यायचा, किंवा जी नोकरी करते जॉब करते तर तिने नाही घ्यावा, किंवा हे आम हे जे तुम्ही मांडता हे बरोबर आहे, पण याच्यातून आमचा आधार तुटेल, आमचा कपडा लत्ता असेल, राहण्याचे घर असेल, तर हे याच्यातून आम्हाला बाजूला व्हावं लागेल, त्याच्यामुळं नाही मागावं मुल महिलांनी त्याच्यामध्ये संपत्तीचा हक्क, असे बी आम्हाला अनुभव येताना दिसले.
या हिंसामुक्त परिषदेत आल्यानं पारलिंगी असलेल्या मीरा यांना कौटुंबिक हिंसेविषयी अधिक माहिती मिळाली.
तर ह्या परिषदेमध्ये आम्ही जे आलेलो आहे, इथे आल्यामुळे आम्हाला एक फायदा झाला की हिंसा कशा प्रकारची असते, त्या हिंसेवरती आपण काय उपाययोजना करू शकतो हे आम्हाला आणखी डिटेल कळालं. आमच्या संस्थेमध्ये याच्यावरती काम होतंच, पण इथे आल्यामुळे यावरती अजून डीप माहिती मिळत गेली आणि त्यावरती अजून काय उपाययोजना कर केल्या जातील किंवा आपण काय करू शकतो हे आम्ही संस्थेमध्ये जाऊन अजून डिस्कस करू शकतो आणि आमचं काम अजून प्रभावीपणे करू शकतो.
पारलिंगी असलेल्या मीरा असो की इतर महिला, या सगळ्या स्वतःसाठी आणि इतर महिलांसाठी लढत आहेत. बाईमाणूससाठी Sukeshani Naikwade, Beed.